या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. आनंदाचा शिधा बंद होण्याच्या मार्गावर. डॉक्टर आंबेडकर जयंती तोंडावर असताना कोणत्याच हालचाली नाहीत. सोलापूर. शिंदे फडणवीस सरकारच्या काळात मोठा गाजावाजा करत गोरगरिबांची दिवाळी गोड होण्यासाठी जाहीर केलेली आनंदाचा शिधा ही योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहे. राज्यातील सत्ताबदलाचे पडसाद या योजनेवर उमटल्याचे दिसून येते. दिवाळी, गुढीपाडवा, गौरी गणपती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या सणांना अल्प दरात आनंदाचा शिधा वाटप केला जायचा. चौदा एप्रिलही तोंडावर आले असताना आनंदाचा शिधा वाटपाच्या कोणत्याही हालचाली दिसत नाहीत. त्यामुळे ही योजना बासनात गुंडाळली जाते की काय, अशी चर्चा सध्या रेशन दुकानदारांमध्ये सुरू आहे. शासनाच्या गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा देण्याच्या निर्णयात गेल्या वर्षीपासून घरघर लागली. जुन्या पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपामुळे विघ्न निर्माण के झाले. वाटपामध्ये सावळा गोंधळ उडाला. तेव्हापासून ही योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली. वाटप केलेल्या तेलामुळे घशाचे आजार होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. मक्तेदाराने पुरवठा केलेल्या धान्याच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्हही निर्माण झाले. राज्यात विधानसभा निवडणुकी झाल्या. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे यांनी आपले राजकीय गुरु आनंद दिघे यांच्या नावाने सुरू केलेल्या योजनेला आज भाजपच्या मंत्र्यांकडून बगल दिली जात असल्याने ही योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जवळ आली आहे. राज्यात लाखो रेशन कार्डधारक आहेत. सोलापूर जिल्ह्याचा विचार केल्यास सोलापूर शहरात एक लाख सोळा हजार तर जिल्ह्यामध्ये चार लाख सहा हजार एकशे बावीस असे साडेपाच लाख धान्याचे किट लागतात. राज्यातील लाभार्थ्यांचा विचार केल्यास निविदा काढून वर्क ऑर्डर देण्या देऊन धान्याचा पुरवठा करण्यासाठी किमान दीड ते दोन महिन्यांचा कालावधी लागतो. मात्र शिधा वाटपाच्या कोणत्याच हालचाली सध्या दिसत नाहीत. त्यामुळे ही योजना बंद पडण्याच्या मार्गावर असल्याची चर्चा आहे. परिणामी राज्यातील लाखो शिधाधारक एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर, एक लिटर पामतेल अशा आनंदाच्या शिध्यापासून वंचित राहणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे कारण. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण आला आहे. त्यामुळे आनंदाचा शिधा वाटपासाठी निधी नसल्याचे बोलले जात आहे. हे कारण देऊन आनंदाचा शिधा योजना बंद पडणार असल्याचेही सांगितले जात आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.